नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या युट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोटा, बिनविरोध निवड आणि निवडणूक या संदर्भात कायदा हा कशा पद्धतीने सर्वसामान्य लोकांना मदत करतो किंवा आज रोजी होऊ घातलेल्या जे काही पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका सुरू आहेत किंवा होणार आहेत, तर या संदर्भात लोकांना नेहमी हा प्रश्न पडतो की दोन्ही उमेदवारांपैकी जर कोणताही उमेदवार त्यांना हवा नसेल तर अशा परिस्थितीमध्ये नोटाची भूमिका काय आणि या संदर्भात बिनविरोध निवड कशी होते किंवा बिनविरोध निवडी संदर्भात कायद्यामध्ये काही तरतूद करण्यात आली आहे का, या संदर्भात उपयुक्त असं मार्गदर्शन आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही अपडेट हे तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहित असेल की निवडणुका ज्यावेळेस येतात तर त्यावेळेस राजकीय पक्ष आणि विरोधातील पक्ष यांच्यामध्ये मतभेद असतात आणि त्या मतभेदानुसार लोकांसमोर ते सत्य असत्य बाबीही मांडत असतात. त्याच अनुषंगाने सध्याचा जो प्रश्न सुरू आहे की तो असा की बिनविरोध निवड नोटा असताना कशी होऊ शकते, या संदर्भात राजकीय वर्तुळामध्ये रोजच्या रोज चर्चा होत आहे आणि तो विषय हा महत्त्वाचा वाटला म्हणून तो विषय आजच्या व्हिडिओसाठी आपण निवडलेला आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस मतदान ही घ्यायची वेळ येते त्यावेळेस रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट म्हणजे भारतीय प्रतिनिधित्व कायदा 1951 याची फार मोठी भूमिका आपल्या समोर उभी राहते. या कायद्यामध्ये असे अभिप्रेत केलेले आहे की कोणत्याही प्रकारचे निवडणूक घेण्यापूर्वी या कायद्यातील नियमांचे, या कायद्यातील तरतुदींचे तंतोतंत पालन करणे कायद्याने गरजेचं असतं. त्याच अनुषंगाने जर निवडणूक तुम्हाला घ्यायची असेल तर या कायद्यातील तरतुदींचे पालन होणं गरजेचं आहे. आता महत्त्वाचा प्रश्न असा की समजा दोन उमेदवार असतील आणि दोन उमेदवारांपैकी एका उमेदवाराने जर मुदतीत माघार घेतली किंवा त्याचा अधिकृत छाननीमध्ये अर्ज हा बाद झाला असेल तर जो काही एकच प्रतिस्पर्धी उमेदवार उरतो तर त्याला बिनविरोध करण्यासाठी भारतीय रिप्रेझेंटेशन म्हणजे भारतीय प्रतिनिधित्व कायदा जो आहे 1951 त्यातील कलम 53(2) नुसार त्या उमेदवाराला बिनविरोध घोषित करण्याची कायदेशीर तरतूद या कायद्यामध्ये अस्तित्वात आहे.
ती तरतूद देखील आपण आपल्या स्क्रीनवर दाखवत आहोत, ती तुम्ही माहितीसाठी बघू शकतात. त्यानंतर जर समजा एखाद्या व्यक्तीला असा प्रश्न पडला असेल की जे दोन उमेदवार होते ज्यापैकी एकाने माघार घेतली तो देखील जनतेला नको आणि जो उमेदवार बाकी असेल किंवा ज्याचा अर्ज हा शिल्लक असेल तो उमेदवार देखील आपल्याला नको, तर अशा परिस्थितीत नोटाची भूमिका काय? तर अशा परिस्थितीमध्ये नोटा याची भूमिका फक्त तेव्हाच काम करेल की ज्यावेळेस दोन उमेदवार हे रिंगणात उभे असतील त्याच वेळेस नोटाची भूमिका ही कायदेशीर पार पडते. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा की नोटा जर निवडून आला तर नोटाची भूमिका काय किंवा त्याबाबत कायदा काय म्हणतो? तर याबाबत रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट यामध्ये अशी कोणतीही तरतूद नाही की नोटा निवडून आल्यानंतर त्या त्या संदर्भात काय निर्णय घ्यायला हवा. थोडक्यात हा कायदा एवढंच म्हणतो की ज्यावेळेस दोन प्रतिनिधी हे रिंगणात असतील किंवा दोन उमेदवार हे निवडणुकीसाठी असतील त्याच वेळेस नोटाची भूमिका ही कार्यरत राहील. कारण राजकीय पक्षांनी काही म्हणजे 2013 पूर्वी अशी परिस्थिती होती की राजकीय पक्षांनी गुंड लोकांना तिकीट देऊन त्यांना प्रतिनिधित्व करण्यासाठी भाग पाडलं होतं आणि ते जनतेला नको होतं. त्यामुळे 2013 मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या PUCL नावाची जी काही याचिका होती ती दाखल करण्यात आली. त्या याचिकेमध्ये असं सांगण्यात आलं की ज्यावेळेस दोन उमेदवारांपैकी कुठलाही उमेदवार हा जनतेला नको असेल त्यावेळेस तुम्ही नोटाची भूमिका ही बजावू शकतात आणि त्या दिवसापासून नोटा हा प्रत्येक निवडणुकीमध्ये काम करत आहे. म्हणजे एक दोन उमेदवार असतील तर दोन उमेदवारांची नावं आणि त्याच्या खाली नोटा. नोटाचा अर्थ असा नन ऑफ the above, म्हणजे यापैकी एकही नाही असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे जर तुम्हाला नोटाची भूमिका बजावून घ्यायची असेल तर त्यासाठी दोघं उमेदवार हे रिंगणात असणं गरजेचं आहे, तरच नोटाची भूमिका ही कायदेशीररित्या पार पडेल. परंतु आता सध्या राजकीय वर्तुळामध्ये अशी चर्चा सुरू आहे की त्यामध्ये असं म्हटलं जात आहे की नोटा असताना तो उमेदवार बिनविरोध कसा? तर या बाबतीत बऱ्याच लोकांना बऱ्याच लोकांची फसगत होते किंवा बऱ्याच लोकांना याबाबतचं नॉलेज नाहीये किंवा याबाबत त्या कायद्याबाबत त्यांना काही माहिती नाहीये. त्या उद्देशाने आजचा हा व्हिडिओ घेण्याचा आपण प्रयत्न केला. त्यानंतर मित्रांनो, महत्वाची गोष्ट अशी की ज्यावेळेस एखादा व्यक्ती हा बिनविरोध निवडून येतो, म्हणजे त्याच्याच प्रतिस्पर्धी व्यक्तीने जर माघार घेतली किंवा त्याचा अर्ज जर छाननीमध्ये बाद झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट म्हणजे भारतीय प्रतिनिधित्व कायदा 1951 यातील कलम 53 पोट कलम 2 नुसार त्या व्यक्तीला बिनविरोध घोषित करण्याची कायदेशीर तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आली आहे. आणि अशा प्रकारची निवडणूक जेव्हा तो बिनविरोध म्हणून निवडून येत असतो तो उमेदवार, तर त्याला 21 ब आणि 21 क याचं प्रमाणपत्र देखील निवडणूक आयोगामार्फत हे प्रदान केलं जातं. त्यामुळे बिनविरोध ही संकल्पना चुकीची, बेकायदेशीर असं म्हणणारे जे लोक आहेत तर त्यांचा हा गैरसमज आहे. कारण या संदर्भातली कायदेशीर तरतुदी मुळातच कायद्यात असल्यामुळे असं म्हणणं चुकीचं नाहीये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट हवे असतील तर तुम्ही आपलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.